ते आपला तंदुरी आणि दोन तरी. पप्पा घरी येत आहे काय? मम्मी इथं घरी जाणार आहे, डब्बे आहेत ना मम्मीचा. आपला पैसा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. आज मी आले आहे अँटॉप हिलला एका छोट्याशा स्टॉलवरती, पण त्यांच्याकडे खूप छान आणि युनिक पदार्थ मिळतात. तर जाणून घेऊया काय पदार्थ आहेत आणि त्यांच्या काय प्राइजेस आहे. सुरू करूया. तर इथे येण्याचा ॲड्रेस सांगते. मी आहे अँटॉप हिलला. इथे समोरच तुम्हाला अँटॉप हिल मोनोरेल स्टेशन दिसेल. त्याच्या अगदीच बाहेर उतरलात की तुम्हाला साईकृपा हा स्टॉल दिसेल. तर चला आपण त्यांच्याकडे व्हरायटी जाणून घेऊया. सो आपल्यासोबत या स्टॉलचे ओनर आहेत. दादा, आपलं नाव?
रुपेश मोहन धायफुले.
ओके, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलवर.
Thank you.
Okay, तुमच्याकडे काय स्पेशल व्हरायटी आहे?
आमच्याकडे तर सगळ्याच व्हरायटी आहे. तर आपण अ, सगळ्यात युनिक बोललं तर वेफर पाव आहे आणि ब्रेड Pizza आहे.
ओके, वेफर पाव हे काहीतरी नवीन आहे, कारण की सगळीकडे वेगवेगळे वडापाव वगैरेचे क्रिएशन्स केलेले असतात.
हो.
तुम्हाला हे वेफर पाव कसं काय सुचलं, काय करावं असं वाटलं?
अ, तसं बघायला गेलं तर आम्ही म्हणजे लॉकडाऊनमध्ये आम्ही घरी बसून प्रत्येक अ, वेगवेगळे आम्ही घरी बसून आहे ना व्हरायटी आम्ही खाल्ले आहेत. जसं की आम्ही वडापाव होता, वडापावपासून आम्ही ट्राय केलं की अ, हे हे आपला वेफर टाकून, अ, चटणी वगैरे लावून वगैरे टाकून मग आम्ही असं ट्राय केलेलं, तर ते युनिक झालं आणि आम्हाला टेस्ट पण आवडलं.
हा ओके ओके
आणि जे पण आम्ही कॉन्सेप्ट बनवलं आहे तो आम्ही घरी पहिला ट्राय करतो, मग नंतर ना आम्ही कस्टमरला सर्व करतो.
ओके, म्हणजे ही ह्यांची स्वतःची कल्पना आहे, त्यांना सुचलंय, त्यांनी ट्राय केलं आणि मग आता आपल्याला सर्व करतायत ते. सो इथे येण्याचा ऍड्रेस सांगा ना, म्हणजे कसं यावं, काय लोकांना ऍड्रेस?
अ, इथं म- म्हणजे बाजूलाच मोनोरेल स्टेशन आहे.
हम्म
मोनोरेल स्टेशनच्या जस्ट बाजूला आमचा स्टॉल आहे अँटॉप hill, near by Saraswat bank.
okay Okay
तुम्ही अ, येऊ शकता आणि टेस्ट करू शकता. Thank you.
Okay, आणि आपला टायमिंग काय आहे?
साडे अ, साडेपाच ते साडेनऊ.
ओके, रोज असतो?
हो, रोज.
ओके, म्हणजे तुम्ही जर इथे या रस्त्याला येत असाल तर संध्याकाळी या साडेपाच ते साडेनऊ आहेत दादांचा स्टॉल. सो आता आपण ह्यांच्या स्टॉलवरचे एक एक आयटम ट्राय करूया, सुरू करूया. सो आपल्यासोबत दादांची आई आहे. तर काकी, तुम्ही आम्हाला काय आता नवीन स्पेशल बनवून दाखवताय?
तुमच्यासाठी आहे ना खास आहे ना साई कृपा स्पेशल Sandwich आहे. ते तुम्हाला युनिक स्टाईल मध्ये आणि टेस्ट पण भारी भेटेल, तुम्हाला कुठं भेटणार नाही असं.
ओके ओके चला ओके ओके आपण सुरू करूया.
आणि जो एक वेळा खायला येईल तो परत परत येणार खाय.
नक्कीच आपण आता बघूया त्यांची प्रोसेस. ओके, बनवूया.
जर Sandwich खूप लोक आवडीने खातात इकडे, खूप आवडीने म्हणजे येतात.
ओके
आणि जे कसं असं दुसरे म्हणजे जसं बनवतात तसं नाही, आमची युनिक स्टाईल आहे, युनिक आहे, युनिक
आमचा युनिक आहे
ओके नाही नाही ते वाटतंय बघूनच समजतंय, पावाच्या क्रिएशन वरूनच कळतंय आम्हाला.
आहे. हो हा, आणि तुम्हाला
आणि तुम्हाला नक्की आवडणार, हे आमची गॅरंटी आहे.
ओके, आम्हाला आवडलं की आम्ही ऑनेस्ट रिव्ह्यू देऊ आणि मग तुम्ही सुद्धा नक्की यांच्या स्टॉलवर व्हिजिट करा.
हो
भाजी घाल, भाजी घाल, भाजी.
हा हा घालते.
आणि आमची घरगुती भाजी आहे.
हे होममेड आहे, होममेड आहे आमची, म्हणजे आमच्या विचारांनी बनवलेलं आहे, हे कोणाची कॉपी वगैरे नाही आहे,
ओके ओके
बाहेर जे कटिंग वगैरे करतात ते तशी नाही आहे.
हा हा हा
अशी नाही,
आम्ही अ, घर chopping
वेगळी आहे. Okay Okay
unique style.
वगैरे करून हे करतो.
हा, युनिक स्टाईल आहे.
आणि तुम्ही बघाल ना तर खूप छोटूसा स्टॉल आहे, पण त्यांनी किती नीटनेटकं ठेवलंय सर्व, सगळं क्लीन आहे, छान आहे. सो तुम्ही हेल्थचं काहीच हे करू नका.
हो, आमच्याकडे एवढे पॅकिंगचं पण असतो, टिश्यू पण असतात. आम्ही असं प्लास्टिक यूज नाही करत.
ओके, ही भाजी तुम्ही घरी बनवली, पण मग त्यामध्ये काय टाकलंय?
तुम्हाला सगळे व्हेजिटेबल्स आहेत, त्याच्यामध्ये मका आहे, शिमला आहे, गाजर आहे, बटाटा आहे, कांदा आहे आणि गोबी आहे, सगळा.
म्हणजे हेल्थ हेल्थला घेऊन आहे सर्व.
हा, हेल्दी Food आहे हे, तुम्ही खाल्ला तर हा टेस्टी आणि हेल्दी आहे, दोन्ही पण आहे.
ओके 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 चालेल चालेल, चला तुम्ही बनवा.
हो,
ओके, आता त्याच्यावरती तुम्ही बघा छानसे सॉसेस लावून आता वरती भाजीवर चीज वगैरे पण टाकतात. ज्यांना चीज वगैरे पण आवडतं त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान असं ऑप्शन आहे. तुम्हाला मस्त हेल्दी विथ चीज सुद्धा मिळणार आहे खायला.
आणि आम्ही वरून पण अजून ऍड करणार आहे त्याला.
Okay okay
हा, चारी साईडने ये आता गरम करायला घे.
सो आता त्यांनी प्रिपेअर केलंय आणि आता ते थोडंसं टोस्ट करायला ठेवत आहेत छानपैकी. सो आता पाच एक मिनिटामध्ये आपलं रेडी होऊन येईल स्पेशल डिश. सो आम्ही ट्राय करतोय आणि मी छानपैकी तुम्हाला रिव्ह्यू देते तो मला कसा वाटला तो. Okay, so special sandwich toast होऊन आलेला आहे, आता त्या सर्व करतायत आपल्याला.
आणि याच्यामध्ये मध्ये एक गोष्ट आहे, आम्ही खूप मनापासून आणि मेहनतीने, इमानदारीने, त्यामध्ये इमानदारी आहे आमच्यामध्ये आणि कष्ट आहेत, मेहनत आहे आणि त्याच्यामुळे परमेश्वर आपल्याला बरकत पण देतो.
हो हो, नाही खरंय, <laughs> नक्कीच. आणि मनापासून केलेली गोष्ट छानच बनते.
छानच असते.
सो चीज लोडेड आहे खरं तर सगळं.
स्पेशल मध्ये खास आहे ना, खास मधला तो खासच असणार.
अर्थात.
खूप सारं म्हणजे काही त्याच्यामध्ये कमी पडू दे, त्याच्यामध्ये स्पेशल आहे.
ओके ओके. सो ह्याची काय प्राइस आहे?
याची आहे तुम्हाला Sandwich मध्ये फिफ्टी फाय, फिफ्टी फाय मध्ये.
हो, खूप स्वस्त आहे खरं तर. फक्त पंचावन्न रुपयांमध्ये आपल्याला स्पेशल Sandwich मिळत आहे.
हा,
आणि मग बेसिक Sandwich काय आहे, म्हणजे कमीत कमी Sandwich ची प्राइस काय सुरू होते?
तर थर्टी थर्टी पासून
थर्टी पासून स्टार्ट.
तीस रुपयापासून.
स्टार्ट आहे. हा,
म्हणजे तुम्हाला जर स्पेशल नको असेल तर अगदी साधं साधं तीस रुपयाला आहे, पण यांच्याकडे युनिक आहे.
काय वरतून टाकायचं, वरतून टाकायचं, तसं नसतं.
सो आपण आता हे स्पेशल घेतोय, जे फक्त पंचावन्न रुपयाला आहे.
हे सगळे प्रकारचे सॉसेस याच्यामध्ये येतात, ऍड होतात.
हा हा,
स्पेशल मध्ये म्हणजे हेच युनिक आहे की सगळं म्हणजे सगळ्या प्रकारचे सॉसेस यामध्ये टाकतो.
ओके. सो त्यांनी किती छान पद्धतीने तयार सुद्धा केलंय बघा.
सॉसेस ऑर्गेनो आणि हे टोमॅटो सॉस घे.
अरे वा, ऑर्गॅनो वगैरे टाकताय ना?
ऑरिगेनो आहे.
हो, ऑर्गेनो आहे, चिली फ्लेक्स आहे त्यामध्ये,
अच्छा, ओके. चिली फ्लेक्स, कांदा आहे टॉपिकला, वेफर्स आहेत, पूर्ण असं त्यांनी प्रॉपर भरेल करून दिलेलं आहे.
टोमॅटो सॉस दे.
साईडला का
ओके, आणि हा एक शेवटी सॉस.
नाही, सॉसेस
ओके
चालेल आहे. हा युनिक आमचा असा Sandwich आहे,
ओके, वाव, <laughs> हो
तुम्हाला नक्की आवडेल.
आवडेल, नक्की आवडेल.
नक्कीच. बघा, हा मस्त एवढा त्यांनी छान बनवलेला आहे, फक्त पंचावन्न रुपयाला आहे. त्यामुळे मी हा ट्राय करते. सो मी हा फर्स्ट बाईट घेत आहे.
पण साईडला ठेवतो ते वेफर.
काय बोलतो,
की बापरे, एवढं लोडेड आहे ना,
Sandwich कौन सा चाहिए आपको?
कौन सा वाला मेनू कार्ड है तो
मस्त,
थर्टी से स्टार्टिंग.
एकदम युनिक आहे. आणि काकींच्या घरच्या भाजीचाच मस्त फ्लेवर येतो याच्यामध्ये, खूप सुंदर आहे, खूप छान आहे. नक्की तुम्ही ट्राय करा, मी तर नक्की सांगेन व्हिजिट करा. आणि पूर्ण लोडेड आहे बघा, आतमध्ये सुद्धा चीज आहे आणि त्यांच्या घरातल्या भाजीची चव खरं तर खूप छान येते याच्यामध्ये. सो नक्की व्हिजिट करा आणि हे ट्राय करा.
नाही तर कळणार नाही ना.
कस्टमरचे पण काढून
सो हे आता शूट थांबवलंय कारण की बिझी येते, कारण की त्यांच्याकडे तुम्ही बघू शकता कस्टमर आहेत आणि यांच्याकडे नेहमी गर्दी असते संध्याकाळची. कारण की आत्ताच मी एवढं Sandwich छान ट्राय केलंय, खूप युनिक आहे. आणि यांच्याकडे जास्त हॉट सेलिंग यांचा वेफर पाव आहे, तो तो खूप प्रमाणामध्ये तिथे गर्दी आहे. सो आपण थोडं थांबलोय, त्यांचे कस्टमर ते हँडल करतायत, मग आपण आपली नवीन डिश ट्राय करूया. सो मी जस्ट आता Sandwich ट्राय केलं, खूप उत्तम होतं. आता यांची स्पेशालिटी आहे वेफर पाव, त्यातलं आपण काय काय ट्राय करूया बघूया. सो वेफर पाव पावमध्ये काय बनवताय तुम्ही?
आम्ही आता चीज तंदुरी वेफर पाव बनवतोय.
ओके, आणि काय काय प्रकार आहे त्याच्यामध्ये वेफर पाव मध्ये?
त्यामध्ये शेजवान येणार, मिओनीज येणार, तंदुरी येणार आणि वेफर्स येणार आणि वरतून अजून नंतर ना तुम्हाला कळणारच जेव्हा तुम्ही बा घेतल्यावर.
ओके ओके, चालेल, बनवा तुम्ही. सो यांची प्रोसेसिंग बघूया आपण, सुरू करा. हे सर्व सॉसेस लावताय का?
हो, सॉसेस आहे, जसं की हा तंद शेजवान आहे, हा मिओनीज आहे आणि हा तंदुरी सॉस आहे.
ओके, मेयोनेज, हा, ओके,
आणि आम्ही मिक्स करून
हम्म,
मस्तपैकी मग नंतर चीज टाकणार आहे.
ओके. हे खूप असं भारी वाटतंय. ओके
हा तंदुरी चीज वेफर पाव आहे, तर तंदुरीचा जास्त फ्लेवर आहे ना तुम्हाला.
ओके ओके हा, त्यांच्याकडे वेफर पाव मध्ये चार प्रकार आहेत. सो आपण ह्याच्यामध्ये चीज तंदुरी वेफर पाव ट्राय करतोय.
वेफर आता येतं वेफर्स. हा आमचा बालाजीचा Pizza फ्लेवरवाला आहे, हा तुम्हाला नक्की आवडणार, टेस्ट करा.
ओके ओके,
हा ते नंतर टाकू आपण.
सो हा त्यांनी पाव रेडी केलाय आणि आता त्याला Sandwich त्याच्यामध्ये थोडस
हा कट करा थोडा.
त्यांचं प्रिपेअर होऊ दे ना. ओके, त्यांनी पाव तयार केलाय आणि तो आता छान असा तव्यावरती आपल्याला फ्राय करून देणार आहे.
ओके, सो युनिक असा हा पाव तयार होतोय. तो बघूया त्याचे काय रिव्ह्यूज आहे. मी ट्राय करते आणि तुम्हाला सांगते. सो त्यांनी आता तो तव्यावरून काढलाय, त्याच्यावरती परत आता ते वेफर टाकून चीजचं छान असं टॉपिंग चाललंय. हा पण मस्तपैकी असा स्पेशलच आहे. दिसायला सुद्धा खूप सुंदर वाटतोय आणि मला असं वाटतंय हा एका पावामध्ये पोट भरेल. तुमची संध्याकाळची छोटीशी भूक वगैरे असेल ना तर बेस्ट आहे हे.
नाही जाऊ दे.
सो छान असा तयार झालेला आहे. सो हा चीज तंदुरी पाव तयार, वेफर पाव तयार आहे. सो माझ्या हातात एवढं मस्त असं पाव आहे. सो हम्म यम्मी आहे, एकदम यम्मी, मस्त आहे. वेगळंच काहीतरी लागतंय हे, पण खूप उत्तम आहे.
हो.
नक्की ट्राय करा. छान आहे, क्रिएशन छान आहे यांचं. स्टॉलवरती पदार्थ तर खरंच उत्तम आहेत. काकींच्या हाताची चव आहे त्याला खूप छान अशी. पण त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे सगळं नीट क्लीन आहे. इव्हन ते पॅकेजिंगसाठी पेपर वगैरे पण वापरत नाहीये.
आम्ही पेपर हा आम्ही न्यूज पेपर वगैरे वापरत नाही. जे आम्ही स्वच्छता ठेवतो, जे आम्ही करू शकतो, खाऊ शकतो स्वच्छताप्रमाणे, तसं दुसऱ्यांना पण व्यवस्थित द्यायचं.
हो, बरोबर,
जे आम्ही खातो ते आम्हाला जे पटत नाही ते आम्ही नाही करत. मग ते आम्ही न्यूज पेपर वगैरे यूज नाही करत. आमचे पेपर बघा, बटर पेपर बटर पेपर असतात, परत बटर पेपर असतात, परत हे पे हा प्लेट असतात, पेपर प्लेट आणि टिश्यू आम्ही ठेवतो, ताकी न्यूज पेपर वापरत नाही.
पॅकिंगसाठी आहे.
का म्हणजे आम्ही समोरच्याला चांगलं खाऊ घालायचं आहे तब्येत आणि हेल्थ
आम्ही ॲज अ कस्टमर म्हणून आम्ही हे करतो.
बरोबर बरोबर, आपण जे खाऊ ते दिलं पाहिजे.
आणि कस्टमरला हा कस्टमर हे आम आमच्यासाठी देवच असतो शेवटी.
नाही, बरोबर आहे.
त्यांच्यामुळे आम्ही दोन पैसे कमवतो, त्यांच्या त्यांना आहे ना चांगलं काहीतरी खाऊ घालायचं आम्हाला, असं आहे.
हे खूप छान आहे. शेवटी त्यांनी त्यांच्या मायेने, प्रेमाने आणि सगळं घरी कसं आपण करतो तसं अगदी केलेलं आहे. अ, त्यांच्या प्रत्येक अ, पदार्थामध्ये ती चव जाणवते. आणि अर्थात आपण सगळे छान असं ह्यांच्याकडे या, खा, नीट नेटकं आहे, क्लीन आहे, तुमच्या हेल्थला काही इश्यू होणार नाही. उलट तुम्ही मन आणि पोट भरून खाल.
आणि मी एक गोष्ट बोलू शकते, मराठी माणूस जर जिद्दीला पडला ना हे सगळं खूप चांगलं करू शकतो. तो पाठी नाही, सगळ्यांना पाठी टाकू शकतो.
खरंय खरंय,
हे माझी चॅलेंज आहे सगळ्यांना की मग तो, तो पाठी हरणार नाही. म्हणजे जिद्दीने आणि मनापासून आणि मनाने कष्ट केला ना, कधीही देव फळ देतो हा चांगला आपला.
नक्कीच. सो खरंच आपल्या मराठी माणसांना प्रोत्साहन द्या, त्यांच्याकडे या, व्हिजिट करा, अशानेच त्यांना प्रोत्साहन मिळतं. सो आपण थोडीशी त्यांना पण हेल्प करूया, आपल्या मराठी माणसांना पुढे नेऊया.
हा.
सो आपण आतापर्यंत त्यांच्याकडे Sandwich आणि वेफर पाव असे वेगवेगळे प- पदार्थ ट्राय केले. खूप छान होते, खूप छान होते. आता यांच्याकडे आपण ब्रेड Pizza ट्राय करतोय, पण मी त्यांना सांगितलंय एकदम बेसिक बनवा. यांच्याकडे खूप व्हरायटी आहे Pizza मध्ये पण, पण माझं पोट भरलंय खरं तर, म्हणून मी त्यांना सांगते की जे काय बनवताय ते साधं बनवा. सो त्याची प्रोसेस बघूया आणि अजून काय डिटेल्स आहेत ते मी तुम्हाला सांगतेच आहे. सो बनवत आहेत ते. ओके, हे आपण साधा ब्रेड Pizza बनवतोय ना,
हो हो
हा,
त्यामध्ये आता हे सगळं सॉसेस.
सॉसेस आणि अ, चटणी वगैरे आहे.
ओके ओके, ते बनवत आहेत.
सिम्पल छोट्या भूकसाठी तो योग्य आहे.
<laughs>
आणि Pizza खायची इच्छा झाली तर तीस रुपयामध्ये पण तुम्ही Pizza खाऊ शकता.
हा,
हे मोस्टली जास्त तर स्टुडंट लोक येतात खायला.
ओके, हा, ओके, हे वेगळं आहे.
हा, स्वस्त आणि मस्त.
Pizza नेहमी आपण राऊंड.
आणि होममेड होममेड भाजी आहे, होममेड भाजी आहे, भाजीमध्ये पण होममेड आहे.
हा हा, काकींचीच ही छान स्पेशल भाजी आहे खरं तर, कारण की या भाजीची चवच छान आहे, त्याने सगळ्याला अं, एकदम उत्तम चव आलेली आहे. सो या Pizza मध्ये पण ती भाजी यूज करताय. आणि आता पुढची प्रोसेस आपण पाहतोच आहे.
आता चीज आहे.
साईडला टाकून घ्या,
सो ब्रेड Pizza बनतोय तो पण मला माहिती आहे खूप उत्तमच असेल, कारण की आतापर्यंत दोन पदार्थ ट्राय केले ते खूप छान होते आणि टेस्ट पण खरं वेगळी युनिक आहे.
पूर्ण काय टाक.
मला माहिती आहे हे थोडंसं लांब वाटतंय स्टॉल, पण तुम्हाला जर खूप काही छान घरचं खाऊसं वाटतंय, त्याच्यामध्ये थोडंसं क्रिएशन, त्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. खूप छान चव आहे आणि खूप काकू पण सुन- छान आहेत बोलायला आणि दादा पण मस्त आहेत. सो नक्की व्हिजिट करा यांच्या स्टॉलला. आपला Pizza तर बनतोय, पण तोपर्यंत मी तुम्हाला सांगते की यांच्याकडे काय काय व्हरायटीज आहेत. सो यांचं मेनू कार्ड आहे, अं, तुम्ही एकदा नीट बघून घ्या. त्यांच्याकडे कमीत कमी वीस रुपयापासून ते जास्तीत जास्त ऐंशी रुपयापर्यंत आहे, म्हणजे अगदी शंभर रुपयाच्या आतमध्ये सर्व पदार्थ मिळत आहेत आणि व्हेरिएशन आहेत पदार्थांमध्ये. सो बजेट फ्रेंडली आहे, नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता आणि छान अशा ह्यांच्या पदार्थांची चव घेऊ शकता. आपला असं Pizza रेडी झालेला आहे, आता ते सर्व करतायत आपल्याला.
हा नॉर्मल आमचा बेसिक ब्रेड Pizza sandwich आहे.
हो हो, ते मीच सांगितलंय त्यांना बेसिक द्या.
Classic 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 small piece.
हम्म, छान, हा पण मस्त वाटतोय बघायला, बघूनच समजतंय, मन भरतंय आपलं.
<laughs>
सो ही तिसरा प- तिसरा पदार्थ ट्राय करते मी, पण बघूनच सांगते मी, खूप छान झाला असेल. तर मी हे ट्राय करते. हम्म. छान आहे, खरंच छान आहे. गरमागरम आहे एकदम मस्त. तुम्हाला संध्याकाळच्या भुकेसाठी नक्की ट्राय करा. बघूनच छान वाटते आणि फक्त तीस रुपयाला आहे. तीस रुपयामध्ये एवढा मस्त ब्रेड Pizza मिळतोय तुम्हाला खायला. सो नक्की व्हिजिट करा इथे. सो तिन्ही पदार्थ खरंच खूप छान होते आणि मला जास्त म्हणजे मला तर तिन्हीच आवडलेत, पण यांच्याकडे युनिक असं वेफर पाव आहे. सो त्या वेफर पावसाठी तरी तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. आणि त्याचबरोबर सॅटर्डे संडेला काय ऑफर्स असतात?
हो, आमचं सॅटर्डे संडेला डेली ऑफर आहे, टेन पर्सेंट ऑफ आहे.
ओके
हो, हंड्रेडच्या जे पण हंड्रेडच्या वर किंवा हंड्रेडच्या रेंजमध्ये घेतलं तर टेन पर्सेंट ऑफ आहे.
ओके, म्हणजे तुम्ही सॅटर्डे संडेला येत असाल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून डिस्काउंट मिळेल. तर सॅटर्डे संडे बघून तरी नक्की या. ओके, सो ह्यांच्याकडे खरंच खूप छान पदार्थ आहेत. मी जे तीन ट्राय केले ते खूप छान आहे. आणि खरं तर काकूंची घरगुती भाजी आहे ती तुम्हाला दाखवली मी, त्यांच्यामध्ये स्टफिंग काय नेहमीच बटाटा वगैरे आपण खात असतो, पण त्यांची खूप युनिक अशी भाजी आहे आणि हे त्यांचं स्वतःचं असं क्रिएशन आहे, त्यामुळे नक्कीच खूप छान आहे. व्हिजिट करा. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.